नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Shivmudra news network. Shivmudra news नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. सालाबादप्रमाणे वैकुंठवासी गोविंद बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन महोत्सवानिमित्त भूलोकीचे स्वर्ग म्हणून ओळख असलेले श्री क्षेत्र दत्तपीठ देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाश नंदगिरीजी महाराज यांनी शिरगाव येथे भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत प्रधान सेवेकरी हरिभक्त परायण बाळूकृष्ण महाराज कानडे हे होते. ग्रामस्थांच्या वतीने सणासुदीप्रमाणे स्वामींचे सडा रांगोळी पुष्पवृष्टीमध्ये भव्य स्वागत करण्यात आले. स्वामीजी प्रयागराज येथे कुंभमेळ्यात नागा संन्यासाची दीक्षा घेऊन आल्यानंतर महाराजांची ही शिरेगाव येथे पहिलीच भेट आहे. कानिफनाथ महाराज भक्त मंडळाच्या वतीने डफाच्या निनादात, टाळ मृदुंगाच्या गजरात स्वामींचे अश्वरथामध्ये स्वागत समारंभात संत पूजन झाले. यावेळी पंचक्रोशीतील अनेक सेवेकरी व भाविक भक्त उपस्थित होते. संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीचा श्री क्षेत्र असा उल्लेख स्वामींनी केला. यावेळी स्वामींनी महाकुंभ मेळा प्रयागराज येथील आपले अनुभव व बालसन्यासी किसनगिरी व गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांचे गुरु महात्म्य उपस्थित भक्तांना सांगितले. Shivmudra News नेटवर्क प्रतिनिधी संभाजी शिंदे.
श्री संताची या माथा चरणावरी साष्टांग ही करी दंडवत. आपल्या महाराष्ट्राचं
संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे वाढले अंतरी प्रेम सुख. अतुलित बलधाम महिमसे लाभ देहम धनुजवन कृशानुम ज्ञानिनाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानरा नामाधीशम रघुपती प्रिय भक्तम वातजातम नमामि. शबरी नाम कुलोत्पन्नम मारुतीर्नामयस्य पिता माता राईर्नामयस्य तन्नमामि किसनगिरी. प्रवरातटे निवासम देवगड ग्रामे कर्मभूमिम किसनगिरी बाबा प्रिय शिष्यम तन्नमामि भास्करगिरी. ध्यानमूलम गुरोर्मूर्ती पूजामूलम गुरोर्पदम मंत्रमूलम गुरोर्वाक्यम मोक्षमूलम गुरोर्कृपा. मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या. आपल्या या श्री क्षेत्र शिरेगावमध्ये भगवंताच्या परमकृपेनं सकल साधू संतांच्या कृपा आशीर्वादानं प्रातस्मरणीय वैकुंठवासी योगीराज तुकाराम बाबा, प्रातस्मरणीय वंदनीय वैकुंठवासी पूज्य श्री गोविंद बाबा, पूजनीय वंदनीय सद्य प्रातस्मरणीय वैकुंठवासी काशीनाथ बाबा तथा पूजनीय वंदनीय श्रद्धेय माऊली बाबा यांच्या कृपाशीर्वादानं, ज्यांच्या समर्पणातून, ज्यांच्या त्यागातून, ज्यांच्या वैराग्यातून, ज्यांच्या निष्ठेतून माऊली ज्ञानराजांचं पैस खांबाचं ज्ञानाचं मंदिर उभं राहिलं, प्रातस्मरणीय वैकुंठवासी गुरुवर्य बन्सी बाबा यांच्या कृपाशीर्वादानं शनिरत्न म्हणून ज्यांना सन्मानित करण्यात आलं होतं, वारकरी निष्ठ जीवन ज्ञानेश्वरी कंठभूषण वैकुंठवासी भानुदास महाराज गायके यांच्या कृपाशीर्वादानं परमतपोनिधी तेजोनिधी दत्त अवतारी बालसन्यासी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या कृपेनं उभ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान बनलेले राष्ट्रसंत साधुवर्य गुरुवर्य परमवंदनीय परमपूजनीय प्रातस्मरणीय ऋषितुल्य जीवन असणारे, मर्यादा पुरुषोत्तम जीवन असणारे शांतिब्रह्म सद्गुरू देवगडचे बाबा, बाबाजींच्या प्रेरणेनं वारकरी संप्रदायाचं भूषण असणारे आमचे वंदनीय पूजनीय हरिभक्तीपरायण प्रभाकरजी महाराज कावले तथा वंदनीय पूजनीय हरिभक्तीपरायण सुधाकरजी महाराज आहेर या महाराज मंडळींच्या मार्गदर्शनाखाली, व्यासपीठ नेतृत्वाखाली उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या कृपा आशीर्वादानं वारकरी शिक्षण संस्थेमध्ये साधक मंडळी तयार होऊन महाराष्ट्रभर वारकरी संप्रदायाचा हिंदू वैदिक सनातन धर्माचा प्रचार करतायत आणि या महाराज मंडळीवर, साधक मंडळीवर ज्यांची असीम कृपा आहे ते स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी जोग महाराज.
जोग महाराज ही अशी एकमेव वारकरी शिक्षण संस्था आहे, इथं विद्यार्थ्याला फी नाही आहे, शिक्षकांना पगार नाही आहे. जोग महाराज संस्थेचे जेवढे अध्वर्यू ही सर्व गुरुजन मंडळी आहे, त्यांना लौकिक प्राप्त असताना देखील भौतिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगली असताना देखील, अनुकूल असताना देखील संपूर्ण जीवन निस्वार्थी वृत्तीनं, निरपेक्ष वृत्तीनं वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्याकरता श्री क्षेत्र अलंकापूर नगरी अलंक आळंदीमध्ये जोग महाराज संस्थेत विद्यार्थी घडवण्याचं काम या जोग महाराज संस्थेतील सर्व गुरुजन मंडळींनी केलं, गुरुवर्य मंडळींनी केलं. अगदी संपूर्ण आयुष्य मोबदला सेवेचा न घेता निरपेक्ष मुनिम शांतम निर्वैरम समदर्शनम अनुव्रजाम्यहम नित्यम पूयेत्यंग्र रेणुभिः. भक्ताला जो सर्वश्रेष्ठ, देवाला जो सर्वश्रेष्ठ भक्त जो प्रिय आहे तो निरपेक्ष भक्त आहे. आणि अशी भक्ती जोग महाराज संस्थेतील गुरुजनांनी केली आणि साधकांना देखील तशीच भक्ती करायची शिकवली. म्हणजे आज म्हणून आज महाराष्ट्रामध्ये जे काय आदर्श कीर्तनकार म्हणून नाव आले त्यामध्ये जोग महाराज संस्थेचेच बऱ्याचदा आपल्याला महाराज मंडळी पाहायला भेटते. आदर्श म्हटलं बरं आम्ही. जोग महाराजांची पुण्यतिथी अलंकापूर नगरीमध्ये सर्व संत मंडळी, साधक मंडळीच्या उपस्थितीमध्ये माऊलीच्या कृपाछत्राखाली इंद्रायणी मातेच्या तीरावर भव्य दिव्य स्वरूपात प्रतिवर्षी संपन्न होते. याही वर्षी तेवढ्याच श्रद्धायुक्त अंतःकरणानं त्या ठिकाणी संपन्न होत आहे. जोग महाराजांचं पुण्यस्मरण आहे, पुण्यतिथी आहे आणि आपल्या श्री क्षेत्र शिरेगावचं जे परम भाग्य आहे, श्री क्षेत्र शिरेगाव ही संतांची भूमी आहे. पूजनीय गोविंद बाबांसारख्या संतांचा जन्म या भूमीमध्ये झालेला आहे. असामान्य अधिकाराचे महात्मे गोविंद बाबा, वारकरी निष्ठ जीवन, गुरुनिष्ठ जीवन, या भूमीमध्ये गोविंद बाबांसारख्या संतांनी जन्म घेतला. संत ज्या भूमीमध्ये जन्म घेतात ती भूमी सामान्य राहत नाही, ती क्षेत्र बनत असते. क्षेत्र आणि सामान्य भूमी यामध्ये फरक आहे. सामान्य भूमीमध्ये केलेलं पाप, दुष्कर्म, ते पाप घालवण्याचं सामर्थ्य ज्या भूमीला प्राप्त होत असतं त्या भूमीला क्षेत्र म्हणतात. आणि क्षेत्राला क्षेत्रत्व ज्यांच्यामुळे प्राप्त होतं त्यांना संत म्हणत असतात.
गोविंद बाबांसारखे महान संत आपल्या या भूमीमध्ये, या गावामध्ये जन्माला आले. या गावाचं भाग्य थोर आहे, महान आहे. संत कुठेही जन्माला येत नाही, ती भूमी देखील तेवढी पवित्र असावी लागते. आमचे तुकोबाराय तर म्हणतात, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. गोविंद बाबाच्या जन्माने या शिरेगावची भूमी पावन झालेली, पवित्र झालेली आहे. आणि संतांच्या गावी जन्म घेण्याला देखील भाग्यच असावं लागतं. आणि शिरेगावमध्ये आपण जन्माला आलेला आहात, आपलं हे परम भाग्य आहे. या शिरेगावाला ही संतांची परंपरा लाभलेली आहे. सर्व संतांच्या प्रेमाला, कृपेला पात्र झालेलं आपलं शिरेगाव आहे. संतांच्या कृपेला पात्र होणे ही सोपी गोष्ट नाही. संतांच्या कृपेला पात्र होण्यासाठी देखील पात्रताच असावी लागते. ज्या अर्थी एवढ्या संतांची कृपा, एवढ्या संतांचे चरण रज आपल्या या शिरेगाव भूमीला लागलेले आहेत, तरी आपली भूमी त्या अर्थी सामान्य नाहीये. इथं जवळच गोनेगाव चौफुला या ठिकाणी आम्ही ज्या वेळेला वास्तव्याला होतो काळे गुरुजीच्या आश्रममध्ये ताते बसले, त्यावेळेला अनेक वेळा शिरेगावमध्ये येणं झालं. या शिरेगावामध्ये आम्ही पहिलं कीर्तन केलं होतं दशक्रियेचं, त्याचं स्मरण आज होतंय. आपल्या गावाचे वारकरी असणारे वैकुंठवासी गोकुळ काका तुवर हा यांचं नदीमध्ये दशक्रियाचं कीर्तन पहिलं आम्ही केलं होतं. अभंग स्मरणात आहे माझ्या. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. आणि त्यानंतर गावाचा हळूहळू परिचय होत आला आश्रमाच्या संबंधाने. अनेक वेळा आपले या मठातही वशिले यांचे घरी येणं झालं. त्या माध्यमातून अनेक गावातल्या मंडळींचा परिचय झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराज मंडळी उपस्थित आहेत, त्यांचं नामोल्लेख आमच्या नाव लक्षात आलं नाही. हा, तुम्ही वंदनीय गोपाल महाराज कावले आणि दीपक महाराज सोम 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 सोमासे बरं महाराज मंडळी उपस्थित आहे. खरं म्हणजे प्रभाकरजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. काही महिन्यापूर्वीच त्यांचं पितृछत्र हरवलेलं आहे आणि ज्यांनी हे पारमार्थिक संस्कार त्यांना दिले, ही वारकरी परंपरा ज्यांनी त्यांना दाखवले, आणि असं धार्मिक पितृछत्र हरवल्यानंतर अंतःकरणामध्ये काय वेदना होतात, काय दुःख असतं हे त्यालाच माहीत असतं.
मला असं वाटतं दोन एक महिने, हा एक महिना झालाय महाराजांचं पितृछत्र हरवले, त्यांनाही सद्गती प्राप्त हो अशी शुभकामना व्यक्त करतो. शिरेगावामध्ये इथं जाधव वस्तीवर देखील भागवत कथा करण्याचा योग आला होता. रावसाहेब दादा जाधव यांच्या वस्तीवर केली होती कथा आम्ही भागवताची हनुमानगडला असताना. त्यावेळेला या ठिकाणी दर्शनाला आम्ही रोज येत होतो, सकाळी येत होतो. आणि आज ज्या वेळेला पुन्हा मी दर्शनाला या मंदिरात आलो तर मला ती या मंदिरात एक वेगळी ऊर्जा जाणवली इथं. कारण या ठिकाणी आल्यानंतर मला अजूनही स्मरण आहे, ज्या वेळेला मी बजरंगबलीचं दर्शन घेतलं होतं कथेच्या वेळेला चिंतनात असायचो, तर मी एक प्रार्थना केली होती की बजरंगबलीला की माझं जीवन असं सतत संतांच्या संगतीत आणि ग्रंथ चिंतनामध्ये जावं. तर आज त्याचं स्मरण पुन्हा दर्शन करताना झालं. काय बजरंगबलीची कृपा आहे, सुंदर मंदिर बांधलेलं आहे. मूळ गाव हे धार्मिक आहे, धार्मिक परंपरा लाभलेलं गाव आहे. आपल्याला अनेक संत मंडळीचा सहवास झालेला आहे, सेवा घडलेली आहे संत मंडळीची. काशीनाथ बाबाचे अनेक आलेचे कीर्तन या ठिकाणी झालेले आहेत. आता त्यांची परंपरा पाहणारे वंदनीय रघुनाथ महाराज असतील, त्यांची अनेक वेळा सेवा या ठिकाणी. आत्ता मागं ऐतिहासिक स्वरूपामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी भागवत कथाही संपन्न झाली. पूजनीय वंदनीय भागवताचार्य सरे अमृताश्रमजी महाराज यांची भागवत कथा या ठिकाणी संपन्न झाली. गावाला धार्मिक वारसा लाभलेला आहे याच गावचे ना. पुन्हा या गावच्या झोळीमध्ये भगवंतानी पुन्हाच एक चांगलं भरगच्च माप टाकून दिलं की खेडले खेडले झुंगे या ठिकाणी असणारा महाराजांचा आश्रम आणि त्याचे उत्तराधिकारी म्हणून पुन्हा आपल्याच गावचे जे भूमिपुत्र आहे वंदनीय पूजनीय केशव महाराज यांची घोषणा झालेली आहे. आणि म्हणून तर म्हणलं शिरेगाव ही संतांची भूमी आहे. अनेक संत या भूमीमध्ये जन्माला आले आणि येतही राहतील. खरं म्हणजे आज कार्यक्रमाची थोडी व्यस्तता आहे. सात ते नऊ शेनवड गावला कीर्तन आहे. बरं, कीर्तनाला जायचं म्हटलं की गतिरोधक मध्ये बरेच असतात, पाच मिनिटं दोन मिनिटं, तुमच्या लक्षात आलं असेल. आणि म्हणून आपल्या गावची ज्या वेळेला मंडळी सर्वे आपण आला होता तारीख घेण्यासाठी, कीर्तनाची तारीख काही शिल्लक नव्हती. म्हटलं पुढच्या वेळेला लवकर या, तुम्हाला जी मोकळी असेल ती घेऊन जा.
आषाढवारी झाली, गुरुपौर्णिमा झाली, तारीख घ्यायला देवगडला आलं की मग तारखा बऱ्याचदा मोकळ्या असतात. परंतु मग या वेळेला ते म्हणजे भेट द्या म्हणलं, मग शेनवड गावला कीर्तन भेट देऊ. आमचा विचार होता भेट म्हणजे गाडी डायरेक्ट आपल्या मंदिराजवळ येईल, दर्शन करू, दोन शब्द बोलू. परंतु सकाळी असं कळालं की बा गावकऱ्यांनी थोडंसं मिरवणूक वगैरे ठेवलेली आहे. आता मा महाराजांनी मागाशी बोलून दाखवलं, हे एक साधकाची एक प्रामाणिक प्रामाणिक इच्छा असते कोणत्याही साधकाची. एक वारकरी संप्रदायासारखा शुद्ध पंथ साधनेकरता अभ्यासाकरता मिळावा. वारकरी परंपरेत ज्यावेळेला साधकाचं जीवन व्यतीत होत असतं त्यावेळेला तिची एक अपेक्षा असते की योग्य सद्गुरू आपल्याला मिळावेत. आळंदीला वास्तव्य झालं, जोग महाराज संस्थेसारखी संस्था, त्यात अध्ययन झालं, पंढरपूरला चातुर्मास झाला आणि चातुर्मास झाल्यानंतर अनेक वेळा काल्याचे कीर्तन करत असताना भाव असा तयार झाला की आपल्या भगवंताच्या भूमीमध्ये राहण्याचं योग यावा, म्हणून गोकुळ मथुरा वृंदावन या ठिकाणी तीन वर्षाचं वास्तव्य होऊन गेलं. हनुमानगडावर नऊ वर्ष राहण्याचा योग आला. नऊ वर्ष जणू बजरंगबलीनं नवविध भक्ती करून घेतली आणि त्याचं फल जसं बजरंगबलीनं दास्यत्व निकट हनुमंते पे केले म्हणून देखील रामचरण, तसं हनुमानगडावर नऊ वर्ष राहिलो आणि म्हणून देवगडचे रामाचे चरण आम्हाला प्राप्त झाले. सद्गुरू देवगडच्या बाबांचा अधिकार मोठा आहे. जी दीक्षा आता आमची संपन्न झाली ती दीक्षा पाहायला सुद्धा कठीण आहे, प्रत्यक्षात फार कठीण आहे. पंचदशनाम जुन्या आकड्याचे जे काही दीक्षेचे परंपरा आहे त्यातली पहिली दीक्षा असते पंचसंस्कार दीक्षा, पाच गुरु मिळून. त्यानंतर असते अवधूत दीक्षा, त्याला अवधूत केलं जातं. अवधूत करणं म्हणजे त्याचे सतरा पिंड अर्पण केले जातात, आठ वडिलाचे, आठ आईचे आणि स्वतःचा पिंड. तिथपासून तो अवधूत झाला, म्हणजे त्याचा कुळाचा संबंध राहिला नाही, कुळातून तो वजा झाला, पाप पुण्याचा संबंध राहिला नाही, त्या कुळाचा संबंध राहिला नाही. मग अवधूत झाल्यानंतर त्या पुढची जी दीक्षा असते तिला दिगंबर दीक्षा म्हणतात. ही दीक्षा असं उघड सांगण्यासारखी नाही, पण ती नागा दीक्षा आहे. नागा दीक्षा ती दीक्षा झाली की मग तिची म्हण प्रचलित आहे समाजामध्ये, नंगे को. तुम्ही आता कुंभाचं पाहत असताना ते हा, हा. तर बाबाच्या कृपेनं तीही दीक्षा पूर्ण झाली. कठीण दीक्षा असते ती, धर्मध्वजाखाली दिले जात असते. आणि योगायोगानं शिखा गुरु, शाखा गुरु तेही अधिकार संपन्न, ज्यांचे पहिले आपले शिखा गुरु म्हणजे आपले सद्गुरु देवगडचे बाबा आहेत, शाखा गुरु मंजूर या ठिकाणचे महामंडलेश्वर महाराष्ट्र पीठाधीश्वर दत्तात्रय रत्न श्री श्री एक हजार आठ परिव्रजकाचार्य स्वामी शिवानंद गिरीजी महाराज. आता सुधाकर बाबा कायम तिथं जात असतात त्यांच्याकडे मुक्कामाला, त्यांचा अधिकार त्यांना माहिती आहे. बारा वर्ष ते महात्मे गुहेत होते. वर्षातून एकदा महाशिवरात्रीला वर यायचे, शिवरात्रीच्या दिवशी आशीर्वाद द्यायचे. बारा वर्ष त्या महात्म्यांनी रोज फक्त अडीच तोळा दूध घेतलेलं आहे. बारा वर्ष पूर्ण सापळा झालता शरीराचा, जटाचा एकवीस फूट जटा होत्या त्यांच्या. आणि बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी स्वामीजी पुन्हा ज्या वेळेला बाहेर वर आले, लाखोच्या उपस्थितीमध्ये त्या साधनेच्या कालेची सेवा सद्गुरु देवगडच्या बाबांची झालेली आहे. ते शाखा गुरु आहेत आणि दिगंबर दीक्षा गुरु बुद्धगिरी महाराज म्हणून गिरनारचे. अशी आता महाकुंभामध्ये एकशे चव्वेचाळीस वर्षाची ही पर्वणी, अशी पर्वणी येण्याकरता पुन्हा एकशे चव्वेचाळीस वर्ष जगावं लागेल आपल्याला. तेवढं जगू म्हणून गॅरंटी नाही. पण आपण इतके भाग्यवान मंडळी, अगदी आपण सगळ्याचे साक्षीदार आहे. अगदी रेडिओ पासून आडवा टेप, उभा tape, black and white T V, antenna, L C D, आतापर्यंत अँड्रॉइड फोन पर्यंत. आणि पुन्हा आपण भाग्यवान या करताय की आपण या महाकुंभाचे साक्षीदार झालेलो आहे. अगदी दोन दोनशे अडीचशे अडीचशे तीनशे वर्षाचे साधू आहे त्या कुंभामध्ये स्नानाला. जो तीन महिने तीन वर्षांनी येतो तो कुंभ आहे, अर्ध कुंभ आहे. सहा सहा वर्षांनी येतो, तीन वर्षांनी येतो तो अर्ध कुंभ, सहा वर्षांनी येतो तो कुंभ, बारा वर्षांनी येतो तो पूर्ण कुंभ, आणि एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येतो तो महाकुंभ. असा हा महाकुंभ आहे की ज्या कुंभामध्ये की जे कधी हिमालयाच्या खाली उतरत नाही असे योगींद्र मुनींद्र संत संन्यासी अमलात्मा विमलात्मा बैरागी असे महात्मे त्या ठिकाणी स्नाना करतायत. अगदी नखाच्या वळकुट्या झाल्यात त्यांच्या हाताच्या तपस्या करून. असे पक्कड हटयोगी ते एकाने हात वर केलं, खालीच घेतलं नाही. महादेवा सांगितलं घेणारच आहे दर्शन दिलं शिवाय. सतरा वर्ष झाले हात वाढून गेले. लोक म्हणजे साधू राहिले नाही, कमाल. साधू नसते ते जग राहिलं असतं का? लोक म्हणतात देव राहिलं नाही, संत राहिले नाही. कोण म्हणतो संत राहिले नाही, देव राहिले नाही? या नगरजवळ मांदळी गावी चाळीस वर्ष एका आसनावर महात्मे बसलेले स्वामी आत्माराम गिरीजी महाराज. लहान मुलासारखी त्वचा आहे. दिवस एका अंगावर दिवसभर पडून राहिले तर माणसाला कंटाळा येतो. दिवसाचा सोडा कीर्तनात दोन तास मांडी घालून माणूस बसू शकत नाही. एकाच आसनावर महात्मा, योग भ्रष्ट महात्मा. लोक म्हणते संत राहिले नाही. त्या वृंदावनामध्ये स्वामी परमानंदगिरी महाराज, प्रेमानंदगिरी महाराज पंचवीस वर्ष आले, दोन्ही किडन्या फेल गेलेल्या आहेत.
डॉक्टर चाट आहेत, आश्चर्य आहे त्यांना, नवल आहे. किडन्या खराब झालेल्या असताना देखील चेहऱ्यावरचं तेज, स्मित आणि ते माधुर्य, ती प्रसन्नता थोडीही कमी नाही. रोज वृंदावनची परिक्रमा आहे. लोक म्हणते साधू राहिले. दक्षिणेत एक एक महात्मा आहेत, पंचेचाळीस वर्ष आले, तो ऊन वारा पाऊस उन्हातच उभा आहे. त्याच्या भोवती मंदिर बांधून राहिले, तो अजून उभाच आहे. जेवणही नाही पोटात, अन्नाचं कणही नाही. किती वर्ष झाले? सर्च करा युट्यूबला. लोक म्हणजे संत राहिले नाही. आता काही महिन्या महिन्यापूर्वी नर्मदेच्या किनारी एक सियाराम बाबा होते. आता तुम्ही परिक्रमा केलेली नाही. ते श्रीराम सियाराम बाबा शंभरीच्या पुढे गेलेले होते. मारुतरायाला दिवा लावताना ते फक्त वात त्यात दिव्यात ठेवायचे आणि फक्त वातीला अशी चुटकी फिर फिरवायचे की वात पेटत होती. लोक म्हणते संत राहिले नाही. इथं ताहाराबाद आपल्या जवळ गाव आहे. आषाढ एकादशी दिवशी मंदिरात बुक्का अंधारतात टाकतात, पांडुरंगाचे पावलं तिथे एकादशीला उमटतात. लोक म्हणते देव राहिला नाही. आळंदीमध्ये आजही अलंकापूर नगरीमध्ये माऊलीचं ज्यावेळेला प्रस्थान होतं पंढरपूरच्या वारीला, आजही माऊलीचा मंदिराचा कळस हलतो. लोक म्हणते संत राहिले नाही, देव राहिले नाही. आणि जवळ देवगडचे बाबा तरी कोण आहे दादा? ते कळेल त्याला आहे ना, कळेल त्याला आहे. आखाड्यामध्ये ज्यावेळेला दीक्षा झाली आमची, हे पण दशनाम जे आखाडे आहेत, दहा संन्यासी, गिरीपुरी, भारती संन्यासी, सरस सरस्वती, पर्वत, वन, सागर, आकाश, आश्रम, हे दहा प्रकारचे संन्यासी. हे संन्यासी इतर परंपरेला मानत नाही, कोणालाच मानत नाही. त्यांची परंपरा त्यालाच किंमत देणार. पण ज्यावेळेला हिंदू धर्मासंबंधी कुठलाही देशात निर्णय घ्यायचा असेल तर दशनाम आखाडेवाले देखील देवगडच्या बाबाच्या निर्णयाचा विचार करतात. हा अधिकार देवगडच्या बाबांचा आहे. दीक्षा झाल्यानंतर ज्यावेळेला आमचा पंचगुरूला परिचय करून देण्यासाठी स्वामीजी घेऊन गेले, त्यांना ते जे पंचगुरू असतात, एक आवर्जून सांगतो तुम्हाला, त्यावेळेला स्वामीजी त्या महाराजांना म्हणायचे, स्वामीजी आपका चेला आहे, पहिचाना. आता आपल्यासारखे चेले त्यांना हजारो लाख आहेत. ते प्रेमाने म्हणा, हा पहिचाना पहिचाना. स्वामीजी लक्षात यायचं, यांच्या काय लक्षात आलं नाही. मग स्वामीजीने हळूच काना सांगितलं, देवगड के महाराज है ना, उनके उत्तराधिकारी. अरे वो महाराज के उत्तर, आओ आओ बैठो बैठो. डोक्यावरून हात करायचे, मागते काय अधिकार आहे बाबाचा. आखाड्यामध्ये भारतातले प्रमुख संत आहेत तिथं, पण जिथं जिथं बाबांचं नाव सांगितलं यायचं तर पाठीवून डोक्यावरून प्रेमाने हात फिरव फिरवला जायचा. आणि अशा महान दिव्य परंपरेमध्ये आपल्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादानं आम्हाला सेवा करण्याची संधी मिळालेली. पहा बस हेच आम्हाला तर ज्यावेळेला ही भावना आम्ही व्यक्त करतो त्यावेळेला आमचं अंतःकरण खूप भरून येत आहे. आणि बाबांनीच आता ही दीक्षा करतानाच सांगितलं होतं की आता आपल्याला दीक्षा पूर्ण करायची, आता ठेवायची नाही, बोट ठेवायला जागा ठेवायची नाही. साधू बदनाम दोनच गोष्टी होतो ना, एक पैसा आणि दुसरं तुम्हाला सांगायचीच गरज नाही. बाबांनी विशेष पूर्ण करून टाकला. आता काय चिंता राहिली देवगड? एक कशा करता केलं बाबांनी? या सगळ्या समाजाकरता, हिंदू धर्माकरता. आणि आमचंही समर्पण याच करताय, केवळ धर्म आणि सद्गुरू बाबा करता. आपल्या गावाची देवगडवर श्रद्धा आहे. अनेक तरुण मुलं दर गुरुवारी येतात, एवढ्या प्रेमानं आपल्या गावची मुलं तिथे येतात. दर गुरुवारी न चुकता रात्री नऊ हो नऊ वाजू साडेनऊ दहा फळं घेऊन येणार, बाबांच्या आईंना फळं देणार, दर्शन करणार. ही सगळी मंडळी तरुण मंडळी दर गुरुवारी आहे. हा हा हे आम्ही ते बरीच मुलं आता ते नाव मला सगळ्यांचे परिचय नाही आहे. आणि आपण या गावामध्ये आपल्या प्रथमच आज म्हणजे सप्ताह कालामध्ये आमचं येणं झालं आणि आपण स्वागत केलं. खरं म्हणजे आम्ही सांगतो हे स्वागत आमचं तुम्ही केलं नसून तर आमच्या संबंधी सद्गुरू देवगडच्या बाबाजींनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं हे स्वागत आहे. आज तो वेळ खूप झालेला आहे, बोलण्यासारखं पुष्कळ आहे, पुढं आम्हाला जाणं आहे. गोविंद बाबांचं पुण्यस्मरण आहे, पुण्यतिथी आहे, जोग महाराजांची पुण्यतिथी. संतांचं जीवन हे समाजाच्या कल्याणासाठी असतं, समाजाच्या उद्धाराकरता असतं. आणि समाजाच्या कल्याणासाठी, समाजा उद्धार समाजाच्या उद्धारासाठीच संत स्वतःला चंदनासारखे झिजवतात. परोपकारी साधूचं जीवन असतं. शास्त्राने वर्णन केलं ना, परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय फलंती दुहंती गावा, परोपकाराय फलंती वृक्षा, परोपकारार्थम इदम शरीरम. नद्या हे परोपकार करण्याकरता वाहत असतात, झाडं हे परोपकार करण्याकरता फळ देत असतात, गाया हे परोपकार करण्याकरता दूध देत असतात. साधूचंही जीवन परोपकार करण्याकरता आहे. आणि म्हणून जे परोपकारी जीवन असतं ना, शेवटचं बोलतो, जे परोपकारी जीवन असतं ते त्या परोपकारी जीवनाची अमर कीर्ती होत असते. आणि म्हणून संतांचं जीवन हे परोपकारी आहे, म्हणून संतांची कीर्ती अमर आहे. संतांचं वचन आहे, राहिले ते कीर्ती, ते गेले तरी त्यांची कीर्ती शिल्लक राहते. समाजात मोठे माणसं पुष्कळ होऊन गेले आतापर्यंत, अब्जाधीश होऊन गेले, कोट्यधीश होऊन गेले, वेगवेगळ्या पदावर हो ते बसून गेले. मला सांगा कोणाचं स्मरण राहिलं? पण ज्ञानोबाराय तुकोबाराय आजही महाराष्ट्र चंद्र सूर्य असेपर्यंत विसरू शकत नाही. आमच्या संतांचं एक वचन आहे, जोपर्यंत ज्ञानोबाराय तुकोबाराय नाव आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहे. परोपकारी जीवन. आणि म्हणून आपण परम भाग्यवान या करताय की संतांच्या गाव गावचे आपण आहात, संतांची कृपा आपल्या गावावर आहे आणि संतांची कृपा आपल्या जीवनामध्ये आपल्याला अशीच प्राप्त हो अशी शुभकामना व्यक्त करतो.
आणि या ठिकाणी आमच्या शब्दास विराम देतो. रामकृष्ण हरी. श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव सियावर रामचंद्र पवन सूत हनु
किसनगिरी महाराज की गुरुदेव मचंद्र भगवान की जय. मान महाराज की जय.
ओम नमः पार्वती
पार्वती पदे हर हर महादेव.
वैकुंठवासी गोविंद.
सतसंग बोल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या शिवमुद्रा न्यूज नेटवर्क चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, सिया रामचंद्र भगवान की जय.
बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.